हॅलो फ्रेंड्स, Bhakti's किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण काशाची भांडी बघतो आहोत. तर ही तुम्ही आज कन्यादानची भांडी कोणाला गिफ्ट देण्यासाठी किंवा आपल्या स्वतःच्या घरातही रेग्युलर यूज करू शकता. तर तुम्ही आता वाचल्याप्रमाणेच हा सेट जो आहे ना पूर्ण 75,000चा आहे. म्हणजे 75,000च्या सेटमध्ये काय काय असेल, किती चमचे, ताटं वगैरे ते आपण बघूया. आणि याची प्युरिटी तशी आहे त्याच्यामुळे हा सेट एवढा एक्सपेन्सिव्ह आहे. तर हा ओव्हरऑल 75,000चा सेट आहे. तर सर या सेटमध्ये काय काय आहे आम्हाला सांगा.
असा. हा, हे प्युअर कासाची भांडी आहे आणि याच्यात कसं जे क्वांटिटी आहे टोटल 51 पीसचं आहे.
हां, 51 भांड्यांचा सेट आहे.
हां, 51 पीसचं आहे, 51 भांडीचं सेट आहे.
हां,
याच्यात कसं सगळ्यात मोठी हे ताट येणार.
अच्छा,
हां, जेवणाचे हे ताट येणार 6 पीस,
हां.
फुल साईजची आहे. याच्यात कसं छोट्या वगैरे साईज पण असतो आणि हे हेवी आहे.
मग सर आता ओरिजिनल आहे असा कसा ओळखायचा, कसा ओरिजिनल आहे?
हां, हे एकदम ओरिजिनल म्हणजे हे कंपनीची वस्तू आहे आणि खाली म्हणजे बॉक्सवरती सगळं याच्यात डिटेल्स लिहिलेला असतो.
दिलेले असतात.
हां, आणि आणि हेवी आहे, गेज वगैरे एकदम जाड आहे हे.
हां, हो.
बघा, दुसरा याच्यात त्यानंतर येणार आपल्याला क्वार्टर प्लेट येणार. हां, तो नाश्ता वगैरे करायला हे मीडियम साईजचे.
पोहे, शिरा वगैरे त्यासाठी.
हां, शिरा पोहे काय पण आपण खाऊ शकतो. मीडियम साईजचे आहे.
हां,
त्यानंतर स्वीट डिश आहेत, याची पण क्वांटिटी 6 पीस येणार.
म्हणजे हे गुलाबजाम किंवा खीर.
गुलाबजाम का खीर वगैरे आपण खाऊ शकतो.
हां, तर हे ह्याचे किती पीस येणार सर?
हे पण 6 पीस आहेत.
अच्छा, 6 पीसचा सेट आहे.
हां हां, आणि त्यानंतर वाटी येणार.
हां,
जे वाटेचे क्वांटिटी असतो याच्यात 12 पीस असतो, म्हणजे एका ताटामध्ये 2-2 वाट्या लागतात.
12 पीसचा. हां
हां, तो वाट्या 12 आहे ना, तर वाट्या पण कसं साईज मोठी आहे.
हां,
याच्यात कसं छोट्या साईज पण असतो, लेकिन याच्यात कसं मोठे मोठे साईज दिलेलं आहे.
ओके.
हां, त्यानंतर येणार ग्लास.
हां,
ग्लासचं पण व्हरायटी बघा, एकदम खूप छान आणि हेवी गेजमध्ये आपण बनवलेलं आहे.
हो हो, हेवी आहे.
जाड व्हरायटी आहे आणि मोठी साईज आहे. अप्रॉक्सिमेटली 200 ml याच्यात पाणी बसतात.
बसतं.
हां, आणि हे पण जाड आहे, हे पण क्वांटिटी 6 पीस येणार.
6 पीसचे.
हो हो. आणि एक सर्विंगसाठी पाण्याचा जग आहे, हे पण प्युअर काचेचं आहे.
किती लिटरचे आहे सर ते?
हां, हे 2 लिटर कॅपॅसिटी आहे आणि डीप झाकण आहे बघा.
हां हां, आणि हे बघा, पोर करायचं असेल तर असं करू शकतो, बरोबर ना?
हां,
तर हे किती लिटरचं बोलायचं? 2 लिटरचं.
2 लिटरचा आहे, अप्रॉक्स 2 लिटरचा आहे.
हां
त्यानंतर याच्यात येणार सर्विंग बाउल, आपण काढून ठेवायला आपण वापरतात ना, हा भाज्या काढून ठेवू शकतो.
हां, बरोबर. भाज्या वगैरे तुम्ही शिजवल्यानंतर ह्याच्यामध्ये सर्विंग करू शकता.
हे बघा.
तर ह्याच्यामध्ये त्याचा वेगळा स्पून आणि सर्विंग बाउल.
हां हां, स्पून पण दिलेलं आहे प्रत्येकाला.
हां
म्हणजे कसं याच्यात 4 टाईपचे आहे, हे 2, 3 आणि हे 4, 4 बाउल आहेत आणि प्रत्येकाला
हां हां. हे बघा, म्हणजे वरण भात भाजी असं तुम्ही ह्याच्यामध्ये काढून ठेवू शकता.
हां करू शकता. प्रत्येकाला एक एक चमचा पण दिलेला आहे सर्विंगसाठी.
हां हां,
हे बघा, त्या टाईपचे आहे.
बघा, आणि त्यानंतर नाश्त्यासाठी पण चमचे आहे त्याच्यात, पोहे वगैरे शिरा वगैरे खायला आहे, पण प्युअर कासेचं आहे.
हां, बघू.
चमचा सुद्धा पण म्हणजे कासेचा आहे.
हे बघा, प्युअर कासाचा आहे हा. तर सर, हा ओळखायचा कसा प्युअर असा?
हां, प्युअर कासा म्हणजे जे असतं ना, हे कसं काला नाही पडत.
काळा नाही पडत.
हां, जेवढा आपण वापरणार ना तेवढं सफेद टाईप दिसणार, व्हाईट दिसणार.
हां, व्हाईट दिसत जाणार.
आणि एकदम खूप जोरात पडला ना तर लगेच तुटतात हे.
तुटतात.
हां, तुटतात ते, तुटतात.
प्युअर कासा हा तुटतो पडल्यावर जोरात.
हो हो, हे म्हणजे कासेची ओळख आहे.
ओळख आहे.
हो, याच्यात
तर हा सेट जो आहे ना, तुम्ही लग्नांसाठी किंवा स्वतःच्या घरात सुद्धा रेग्युलर वापरू शकता.
हां
तर किती भांड्यांचा सेट आहे बोलले सर तुम्ही?
हा, हे 51 पीस, 51 पीसचा सेट आहे.
51 पीसचा.
हां.
तर हे बघा, हे झाले 4 सर्विंग बाउल, 6 प्लेट्स आहेत जेवणासाठी, 6 स्पून्स आहेत, 6 डिशेस आहेत, 6 वाट्या आहेत, जार आहे, हा जग आहे पाण्यासाठी.
हम्म, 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 हां, हम्म.
हे बघा, नाश्त्यासाठी प्लेट्स आहेत आणि जेवणाची ताटं.
हे जेवणाची ताटं.
तर सर, आम्हाला प्लीज एक ताट तुम्ही अरेंज करून दाखवाल, पूर्ण एक थाली असा दाखवा ना.
हो.
हे बघा, आता यांनी ठेवता येते.
हम्म,
डिश झाली, वाटी झाली, स्पून झाली आणि प्लेट, असा पूर्ण सेट आहे.
हम्म. हा, हे पूर्ण सेट आहे, पूर्ण सेट.
तर सर, आता ह्या 75,000मधून समजा एवढाच सेट कोणाला घ्यायचा आहे तर ते तुम्ही करून द्याल का सेट?
हां, हो, हे पूर्ण आपण सेट करून देऊ. 51 पीसचा आहे. आधी समजा तुम्हाला एवढा मोठा नको, सिंगल सिंगल पाहिजे असेल तर आपण सिंगल सिंगल पण देऊ.
हां हां, एवढा हवा आहे, देऊ शकता ना?
हां, सिंगल पर्सन पाहिजे तर सिंगल पर्सन देऊ, किंवा तुम्हाला सिंगल एक ताट, डिश, वाटी काय पण घ्यायची गरज असेल ते पण आपण देऊ.
देऊ शकतो.
हो.
हे बघा, तर असा हा ओव्हरऑल सेट आहे.
दाखवायचं हे समजा 51 पीस आहे. आता समजा तुम्हाला हे नसेल, सिंगल पर्सनसाठी पाहिजे असेल तर आपण सिंगल पर्सनसाठी पण असं आपण सिंगल सिंगल, हा, एक माणसासाठी पण,
एका माणसासाठी किंवा दोघांची फॅमिली, तिघांची फॅमिली असेल तर?
हा, जसं तुम्हाला पाहिजे, एक पाहिजे तर एक सेट, दोन पाहिजे दोन सेट पण आपण करून देऊ.
हां,
आणि याच्यात पण कसं साईज आणि व्हरायटी पण तुम्हाला बघायला भेटेल.
हो,
हे याच्यात एक असं प्लेन आहे, तुम्हाला याच्यात डिझायनर पाहिजे प्रिंटवाले तर प्रिंटवाले पण आहे आपल्याकडे.
हां, आहेत का आणखी डिझाईनवाले?
हो हो हो,
मग तो सेट पण 75,000चाच आहे का, जर 6-7 ताटं घेतली तर?
नाही, तो सिंगल पर्सनमध्ये आहे आपल्याकडे.
सिंगल पर्सनसाठी.
आणि मोठा जे आहे 51 पीसमध्ये ते प्लेन भेटेल आपल्याला.
ओके, हो, प्युरिटीसाठी.
हां, त्याची कसं प्युरिटी चांगली असतो. हां,
म्हणजे हे ओरिजिनल आहे, अगदी प्युअर आहे, त्याच्यामुळे ह्याची हे आहे ना प्राईस तशी आहे.
ओरिजिनल. हो हो.
त्यांच्याकडे ना बेबी सेट आहे काशाच्या भांड्यांचा, तर प्लीज सर याच्याबद्दल थोडं सांगा ना.
हां हां, हे आपण बड्डे वगैरेमध्ये गिफ्ट वगैरे देतो ना लहान मुलांसाठी, त्याच्यासाठी आपण स्पेशल बेबी कासा सेट बनवलेला आहे.
हां, हां
हे एक मीडियम साईजचा छान एकदम डिझाईनमध्ये ताट आहे.
हां, हे बघा, कोरीव काम केले तर
हे बघा, आणि हां, कोरीव काम केलेलं आहे. आणि याला कसं, याला पण धार वगैरे आहे नाही, हां, लागणार नाही, म्हणजे एकदम चांगला आपण जाडमध्ये बनवलेला आहे.
लागत ना. हां, नाहीये. हां
आणि तसंच सेममध्ये एक ग्लास आहे आणि वाटी आणि एक चमचा आहे.
हां,
हां, असा एक म्हणजे सेट आहे, बेबी सेट आहे.
ओके. बेबी सेट म्हणजे लहान मुलांचं, त्याचं सेपरेट सेपरेट ताट, बरोबर ना?
लहान मुलांसाठी आपण सेपरेट सेपरेट देऊ शकतो किंवा आपण असा पूर्ण सेट वगैरे पण देऊ शकतो.
हां, देऊ शकतो.
हां,
खूप सुंदर आहे. तर हे बघा, इथला हा ॲड्रेस आहे प्रॉपर प्रभात किचन बाजारपेठमधला आणि ह्याच्यावर कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. तर या या शॉपला व्हिजिट करा.